संभाजीनगर जिल्ह्यातल्या paithan नगरपालिकामध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार ते आपण पाहूया. यामिनी.
नक्कीच, तर या ठिकाणी बघतोय आपण की विद्या कावसनकर यांची सत्ता येण्याची शक्यता आहे. संभाव्य नगराध्यक्ष त्या होऊ शकतात आणि त्या शिंदे सेनेच्या आहेत. तर या ठिकाणी सत्ता बघायला गेला तर शिंदे सेनेची संभाव्य सत्ता येण्याची शक्यता आहे, कारण की या ठिकाणी 9 ते 11 नगरसेवक निवडून येण्याची शक्यता आहे.
आमचे प्रतिनिधी गजानन पाटील यांनी काय अंदाज वर्तवला तो आपण पाहूया.
शिंदे सेनेकडनं विद्याभूषण कावसनकर, तर भाजपकडनं मोहिनी सूरज लोळगे, उबाठाकडून सौ अपर्णाताई दत्तात्रय गोर्डे, तर काँग्रेसकडनं सुदेवी योगेश जोशी सह MIM व स्वाभिमानी आझाद सेनेकडनं 2 महिला निवडणुकीच्या रिंगणात आहे. 6 महिला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहे. शहरातील जातीय समीकरणानुसार मुस्लिमांचे ध्रुवीकरण होताना दिसत जातीय समीकरणानुसार मुस्लिमांचे ध्रुवीकरण होताना दिसत आहे. तर मराठा OBC मतदार ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहील तो निवडून येण्याची शक्यता आहे. एकंदरीत निवडणूक शिंदे सेना, उबाठा, भाजपा यांच्यात अटीतटीची लढाई होणार असून अटीतटीच्या निवडणुकीत शिंदे सेनेच्या विद्याभूषण कावसनकर बाजी मारण्याची शक्यता वर्तवली जात आहे.